नमस्कार, मी अजित चौगुले, महाराष्ट्र दर्पण मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतंच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केली असताना विरोधकांच्या प्रचारामुळे मात्र ऐन थंडीच्या दिवसात राजकीय वातावरण तापत आहे. आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मधील चिखली, ताम्हाणे वस्ती, साने चौक, मैत्री वस्ती या भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इच्छुक उमेदवार यशदादा साने यांच्यासोबत आहोत. त्यांच्या प्रचाराचा आढावा त्यांच्यासोबत घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम आपला प्रचार कसा चालू?
नमस्कार, मी यश दत्ताकाका साने. खरं तर काकांना जाऊन पाच वर्ष झाले, पण आज आम्ही सगळे सोसायटीत फिरतोय, तर आज पण काकांची आठवण सगळ्यांना येते. याचं कारण असं आहे की काकांनंतर कुठल्याच या प्रभागात, पूर्ण प्रभागात एकही काम झालं नाहीये. आम्ही जितकं काम करण्याचा प्रयत्न केला तितकं काम झालेलं आहे, पण जे नगरसेवक होते त्यांच्याकडून कोणाकडून काम झालं नाहीये. त्यामुळं असा आमचा प्रचाराचा दौरा आहे.
दादा, आपण हा पिंपरीत काकांना जाऊन आता चार पाच वर्ष झालेत. काकांनी अनेक समाजसेवेचं काम या ठिकाणी बाहेरचे इथून पिंपरी चिंचवड शहरात औद्योगिक कामानिमित्त आलेले बाहेरचे असतील किंवा गाववाले असतील, कोरोना काळात तर तात्याने काकांनी अगदी आपल्या घरातल्या माणसाप्रमाणे त्यांची सेवा केली. काकांच्या पश्चात ही पहिलीच निवडणूक आहे आणि आम्ही आता पाहतोय की अनेक ठिकाणी तुमचं रांगोळ्या काढून फुलांचे आरास घालून तुमचं स्वागत होतंय. काकांचं एक या शहरात माजी विरोधी पक्ष नेता असतील किंवा माजी नगरसेवक म्हणून एक शहरात त्यांचा दबदबा होता. त्यांच्या पश्चात तुमची पहिली निवडणूक आहे. त्यांचे काकांचे सहकारी असतील किंवा तुमचे आता युवा नेता म्हणून एक युवा सहकारी असतील, त्यांच्याकडून कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
खरं तर हे रांगोळी वगैरे तुम्ही म्हणताय, खरं तर माझ्यासाठी नाही, तर हे त्यांना म्हणजे मला असं वाटतं हे सगळं काकांचं स्वागत करतात ते. आणि प्रथम म्हणजे खरं तर ही निवडणूक माझी नाही, तर ही निवडणूक सगळं सामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. आणि एक काकांना श्रद्धांजली म्हणून सर्वजण आमच्या राष्ट्रवादीच्या पॅनलला मतदान करणार याची आम्हाला खात्री.
दादा, काका असताना या परिसरात एक जे गावगुंड होते किंवा तरुण जे मस्ती करणाऱ्या तरुणांवरती एक धाक होता, परंतु अलीकडच्या काळात आपण काही गेल्या काही वर्षापासून पाहतोय की टावर लाईन या परिसरात अनेक महिला मुलींचा आणि महिलांचा एक आरोग्य आणि सुव्यवस्थेचा, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत चालला होता. त्यावर तुम्ही अनेक वेळा अनेक आंदोलनं केलीत, परंतु येणाऱ्या काळात तुम्हाला त्या महिला आणि मुलींना कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीतचा जो प्रश्न आहे त्याबद्दल तुम्ही काय आश्वासन देणार आहात?
खरं तर अं, गेले पाच वर्षापूर्वी जेव्हा काका होते तेव्हा अं, काकांचा एक वचक होता, म्हणून इथं मोरे वस्ती असेल, चिखली गाव असेल, इथं गुंडागिर्दी गुंडागर्दी वगैरे अजिबात नव्हती. सगळ्यांना काकांची भीती होती आणि काकाने गेल्यानंतर इथं कोणाचा धाक राहिला नाही. आणि अं, इथं अनेक चोऱ्या झाल्या, दुकानं फोडली गेली, अनेक लोकांच्या वरती कोयत्यावरती हल्ले झाले, ह्याच्यावर आम्ही देखील आवाज उठवला. पण अं, ह्या न- महानगरपालिकेच्या इलेक्शन नंतर जेव्हा आम्ही सगळेजण पालिकेत जाऊ तर ह्याच्यावर अं, अजितदादांच्या मार्फत आम्ही अजितदादांना सांगून ज्या महिला सुरक्षित कसे महिला कसे सुरक्षित होतील, युवक वर्ग असेल तर आम्ही याचा याच्यावर नक्कीच प्रयत्न करू. आणि आम्ही महिलांना खात्री देतो की इथून पुढं आम्ही जे इलेक्शन जेव्हा होईल तर असं काहीच होणार नाही.
दादा, मूलभूत प्रश्न जे आहेत ते लाईट, गटर, मीटर हे तर आहेतच, पण टावर लाईनला गेल्या एक दोन वर्षापासून पाण्याचा प्रश्न असेल किंवा विजेचा प्रश्न खूप गंभीर बनत चालला होता, त्यावरती येणाऱ्या काळात काय उपाययोजना असतील?
खरं तर अं, अजून पण आमचा प्रभाग हा लाईट, ड्रेनेज, पाणी असेल ह्याच्यावरती म्हणजे अजून ह्याच्यावरती कामं झाली नाहीयेत. की म्हणजे आता तुम्ही हाच रस्ता बघा, हा रस्ता काकांनी डांबर केलेला आहे आणि काकांकडून हा डांबर डांबरी दरवर्षी होत होता. आज गेले काकांना पाच वर्ष झालेत, इथं अजून एकदा पण डांबर पडला नाही पडला नाहीये. इथं लोकांना माहित पण नाहीये, काकाच नगरसेवक माहिती आहे पण बाकीच्या नगरसेवकांचं नाव पण कोणाला माहित नाही, अशी परिस्थिती.
आपण पाहतो रेड झोन मुळे आपल्या वॉर्डात एक ही आज पाहिलं तर कोणतं गार्डन नाही किंवा एखादा सुसज्ज हॉल किंवा सभा मंडपही नाही. येणाऱ्या काळात हे प्रश्न मार्गी लागतील.
येणाऱ्या येणाऱ्या काळात मी शब्द देतो की जे पण प्रश्न असतील, प्रथमतः आमचं काम मी नगरसेवक होऊ त्याच्यानंतर सगळ्यात पहिलं काम आमचं हे असेल की जुनी ड्रेनेजची लाईन बदलणं आणि सगळ्यात पहिलं सगळ्या रस्त्यांचे डांबरीकरण करून घेणं.
आम्ही प्रभागातील काही नागरिकांचे संवाद साधला होता, त्यावेळी तुमच्याबद्दल बोलताना अनेक वयोवृद्ध स्त्री असतील किंवा अनेक ग्रामस्थ मतदार असतील त्यांच्या डोळ्यात पाणी होतं की यश बघितलं तर आम्हाला कुठेतरी काकांची आठवण येते. तुम्हाला नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नक्कीच मी अजून पण एक वयस्कर आजी, आता मी कालच गेलो होतो एका घरी, वयस्कर आजी नव्वद वर्षाची आजी असतील, त्यांनी देखील डोळ्यातून पाणी काढले. याचं कारण असं आहे की काकांनी त्यांच्या मनात, काका त्यांच्या मनात बसलेले आहेत, म्हणजे त्यांचं काही नसतं नाही. आता पण मला एक आमचे अं, महिला ते सांगत होते की काका इथं म्हणजे जेव्हा रस्ता नव्हता काय नव्हता, काका स्वतः इथं फावड्या वगैरे घेऊन यायचे, आमच्या घरातलं पाणी काढायचे, म्हणजे हा तो काळ होता. आणि हे काकांनी सगळं म्हणजे सुरुवातीपासून हे कामं केलेली आहेत. काकांनी कुठल्या पैशासाठी नाही, कोणासाठी नाही, आणि काका म्हणजे जनतेसाठीच काकांनी काम केलेलं आहे आणि जनतेसाठीच काका आपल्यातून गेलेले आहेत.
आपण पाहतोय की नाही म्हणलं तरी या प्रभागाला असेल, या शहराला काकाची उणीव नक्की भासते. येणाऱ्या काळात ती उणीव भरून काढण्याचं काम तुम्ही करणार आहात?
उणीव ही माझ्या घरातून पण नाही निघू शकत, म्हणजे आम्हाला दुःख आहे, सगळ्यांना दुःख आहे, पण नक्कीच मी याच्यावर प्रयत्न करेल. जसं काकांनी कामं केलीत त्यांच्या पावला पाऊल ठेवून मी काम करतोय. काकांना जाऊन पाच वर्ष झाले, पाच वर्ष म्हणजे चौदाव्या दिवशी आम्ही सगळं का सगळे काकांचे सहकारी हे चौदाव्या दिवशी वार्डात आहेत आणि आम्ही अं, अनेक म्हणजे अन्नदान केलं असेल किंवा सॅनिटायझर फवारणी केलं असेल, अनेक काम आम्ही केले.
तर आपण पाहतोय की काकांचा एक हातखंडा होता की लवकरात लवकर पॅनल तयार करायचा. तुम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पिंपरी चिंचवड शहरातील मला वाटतं पहिलं चित्र स्पष्ट होणारं प्रभाग क्रमांक एक मधून तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल तयार झालेलं चित्र दिसतंय. तर अ, विरोधकांची मात्र अजून जरतरवर हे आहे. येणाऱ्या काळात पॅनलचं तुमच्या सर्वच उमेदवार कशा पद्धतीने प्रचाराची रणनीती असणार आहे?
अं, सगळे जे आमचे पॅनलमध्ये जे अं, म्हणजे उमेदवार आहेत ते सगळे स्ट्रॉंग आहेत आणि सगळ्यांनी कायम जनतेत राहून सगळ्यांनी कामं केलेली आहेत, म्हणून आम्हाला विश्वास आहे जनतेवरती की येत्या निवडणुकीमध्ये सगळ्यां चारीचे चारी आमचे उमेदवार हे राष्ट्रवादीचे निवडून येतील.
तर हे होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्ष नेते तथा या भागाचे एक कणखर नेतृत्व दिवंगत नेते अ, दत्ताकाका साने यांचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इच्छुक उमेदवार यश साने. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या महाराष्ट्र दर्पणतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. दादा, तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच इच्छा.
प्रभाग क्रमांक एक काकांचा लेख, प्रभाग क्रमांक एक काकांचा लेख.
धन्यवाद.